नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण घरच्या घरी हॉटेलसारखा मऊ लुसलुशीत तसेच जाळीदार दहीवडा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. हे दहीवडे बघा किती गोल गरगरीत, त्याचसोबत एकदम स्पॉन्जी टम्म फुगलेले तयार झालेले आहे. असे दहीवडे तुम्ही एकदा घरी तयार केले ना तर हॉटेलचे दहीवडे खाणं विसरून जाल. असे स्पॉन्जपेक्षा जास्त मऊ लुसलुशीत दहीवडा बनवण्यासाठी मी तुमच्यासोबत काही खास टिप्स शेअर केलेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत चिंचगुळाची लाल चटणी, त्याचसोबत पुदिना चटणीची रेसिपी देखील शेअर करणार आहे. असा दहीवडा एकदा तुम्ही घरी बनवला ना तर बाहेरचा दहीवडा खाणं विसरून जाल. तर नेहमीप्रमाणे रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम आपण चिंचगुळाची चटपटीत चटणी करून घेऊया. त्यासाठी बघा मी अर्धा वाटी चिंच, 1 वाटी गूळ आणि 2-3 चम्मच साखर वापरलेली आहे. हे मी गरम पाण्यात 2 तासाकरिता मुरण्यासाठी ठेवलेलं होतं. हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. इथे मी सीडलेस चिंच वापरलेलं आहे, त्यामुळे मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. बघा मी मिक्सरमधून छान बारीक करून घेतलेला आहे. आता एका गाळणीच्या मदतीने आपल्याला सगळा पल्प गाळून घ्यायचा आहे. असं केल्याने पल्प वेगळा आणि चोथा वेगळा होतो. आता बघा मस्त घट्टसर आपला पल्प तयार झालेला आहे. आता आपण याच्यात काही मसाले घालून घेऊया. अर्धा चम्मच लाल तिखट, थोडंसं साधं मीठ आणि अर्धा चम्मच काळं मीठ. तुम्ही संपूर्ण काळं मीठ किंवा साधं मीठ वापरू शकता. आणि चटपटीत चव येण्याकरिता अर्धा चम्मच चाट मसाला घातलेला आहे. हे पूर्णपणे ऐच्छिक आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून गॅस चालू केलेला आहे आणि बघा छान उकळी आलेली आहे. आता आपण हे थोडंसं आटेपर्यंत शिजून घ्यायचं आहे आणि बघा आपली छान चिंचगुळीची चटपटीत चटणी तयार झालेली आहे. आता हे ओळखायचं कसं, बघा चम्मच बुडल्यानंतर त्याच्यामध्ये एक रेषा ओढायची, दोन्ही बाजू सेपरेट झाली तर आपली परफेक्ट चिंचगुळीची चटणी तयार झालेली आहे. चिंचगुळीची चटपटीत चटणी तयार झाल्यानंतर आपण पुदिन्याची चटणी तयार करून घेऊया. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात एक हिरवी मिरची, एक आल्याचा तुकडा, 10-12 पुदिन्याची पानं, भरपूर असा कोथिंबीर, मीठ साधं, चाट मसाला आणि 2 बर्फाचे खडे घालून आपल्याला हे जितकं शक्य होईल तितकी बारीक आपल्याला वाटून घ्यायची आहे. आणि बघू शकता तुम्ही आपली हिरवीगार छान पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपण ही चटणी तयार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे, म्हणजे काळी पडू शकते. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. दहीवडा बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी पांढरी उडदाची डाळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून साधारण 3 ते 4 तास भिजण्यासाठी ठेवलेली होती आणि बघा 3-4 तासांनी आपली डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आपण नखाने मोडतोय तर सहज मोडली जात आहे. तुम्ही इथे एक वाटी म्हणजे सॉरी अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी उडीद डाळ देखील वापरू शकता. भिजवून घेतलेली डाळ आपण एका चाळणीवरती काढून घेऊया. पाणी वगैरे नितळण्याची काही गरज नाही. आता आपण बघा एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला ही डाळ एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. सुरुवातीला डाळ आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायची आहे, पण वाटलं जात नसेल तर 2-3 बर्फाचे तुकडे किंवा 2-3 चम्मच पाणी देखील वापरू शकता. आणि इथे बघा एकदम बारीक असे मी डाळ वाटून घेतलेली आहे. गरजेनुसार पाणी घालून डाळ वाटून घ्यायची आहे, म्हणजे अति पाणी घातल्याने वडे सोडताना नीट सोडले जात नाही. त्याच्यानंतर 1 चम्मच जिरा घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपण हे वडे इनो सोडा काही न घालता बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला हे मिश्रण एकाच दिशेने 5 मिनिटं फेटून घेणे खूप गरजेचे आहे. तर हे मिश्रण आपल्याला एकाच दिशेने चांगलं 5 मिनिट फेटून घ्यायचं आहे. हात उलटा फिरवायचा नाही, म्हणजे जे काही मिश्रण आपलं हलकं झालेलं असेल ना ते होणार नाही. आपलं मिश्रण व्यवस्थित फेटलंय की नाही हे ओळखण्यासाठी एक बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि मिश्रण घालून बघायचं. छान हलकं तरंगत आहे म्हणजे व्यवस्थित फेटलेलं आहे. आता आपल्याला वडे तळण्याआधी वडे भिजवण्यासाठी कोमट पाणी घ्यायचं आहे. कडकडीत पाणी घ्यायचं नाही, कोमट पाणी घ्यायचं. त्याच्यात अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे आपण वडे तयार करताना देखील मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग घालून घेतल्याने वडे पचायला हलके होतात, त्यामुळे हिंग आवर्जून घाला. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ आणि वडे तयार करून घेऊया आणि हे पाणी आपण बाजूला ठेवून देऊया. वडे तळण्यासाठी इथे बघा मी तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला अगदी कडकडीत गरम नकोय. आता आपण पाण्यात हात बुडवायचा आणि एक छोटासा गोळा घालून बघायचा की तेल व्यवस्थित तापलाय की नाही. मिश्रण घातल्यानंतर बघा छान बबल्स आले, अजिबात जळलं नाही किंवा करपलेलं नाही. याचा अर्थ की आपला तेल व्यवस्थित तापलेला आहे. वडे तळत असताना आपल्याला नेहमी मध्यम गरम तेलातच तळून द्यायचं आहे, म्हणजे वडे आतपर्यंत तळले जातात आणि कच्चे राहत नाही. आता बघा थोडं थोडं हात ओलं करायचं आहे आणि आपल्याला वडे सोडून घ्यायचे आहे. इथे बघा मी मध्यम आकाराचे वडे तळून घेते. तुम्हाला ज्या पद्धतीचे आवडतात लहान मोठे तुम्ही त्यानुसार तळून घेऊ शकता. आता सगळे वडे मी तेलात सोडून घेतले. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे आणि वडे आपल्याला छान आतपर्यंत तळून घ्यायचा आहे. अगदी रंग आपल्याला बघा या पद्धतीचा ठेवायचा आहे. आता बघा दुसरी बॅच पण आपण सेम पद्धतीने तळून घेऊया. हाताला थोडं थोडं पाणी लावायचं, म्हणजे 2 वडे तळायचे आणि पाण्यात हात बुडवायचा, परत वडे सोडून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळे वडे आपण तेलात सोडून घेऊया. आणि नेहमी सांगते, गॅस आपल्याला अगदी मंद ठेवायचा आहे. आणि वडे थोडेसे सेट झाले की आपल्याला झाराच्या मदतीने सगळीकडं फिरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर यापेक्षा गोल वडा आवडत असेल ना तर एका वेळी एकच वडा सोडायचा, म्हणजे एका वेळी पाण्यात हात बुडवायचा आणि वडा सोडायचा. असं केल्याने छान गोल वडे तयार होतात. इथे बघा सगळे वडे मी तयार करून घेतलेले आहे. आणि एक वडा बघा तुम्हाला तोडून दाखवते, वरनं मस्त क्रिस्पी आणि आतून जाळीदार तयार झालेला आहे. आता आपण हे तयार करून घेतलेले वडे हिंगाच्या पाण्यात घालून घेऊया. तयार करून घेतलेले सगळे वडे आपण हिंगाच्या पाण्यात घालून घेऊया आणि हे वडे असेच आपल्याला न झाकता अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता आपण आपले वडे भिजत आहे तोपर्यंत गोड दही तयार करून घेऊया. गोड दही तयार करण्यासाठी इथे बघा मी 1 वाटी ताजं दही घेतलेले आहे. शक्य असल्यास दही ताजंच वापरायचं. आणि पिठी साखर घेतलेली आहे. 4 चम्मच इथे मी साखर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आपल्याला साखर मोजून घ्यायची आहे आणि नंतर त्याची पिठी करायची. आत्ता आपलं गोड दही तयार झालेलं आहे आणि आपले वडे पण छान भिजलेले आहे. आता आपल्याला वडे निथळून घ्यायचे आहे, म्हणजे शक्य असल्यास वड्यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता सगळे वडे मी असे निथळून घेतलेले आहे. आता आपण प्लेट तयार करून घेऊया. प्लेटच्या बेसला आपण थोडंसं दही लावून घेऊया आणि त्याच्यानंतर वडे ठेवून घेऊया. दही तुम्हाला कितपत जाड पातळ आवडतं त्यानुसार तुम्ही करून घेऊ शकता. आता आपण प्लेटमध्ये सगळे तयार करून घेतलेले वडे ठेवून घेऊया. तुम्ही दही वड्यांवरती घाला किंवा वडे दहीमध्ये घाला, दोन्ही एकच होतात. आता आपल्याला भरपूर असं दही घालून घ्यायचं आहे. आता मला दही वड्यात भरपूर असं दही आवडतं म्हणून मी भरपूर दही घालून घेत आहे. तुम्हाला जसं आवडतं त्यानुसार तुम्ही प्लेट लावून घेऊ शकता. आता बघा सगळीकडनं मी दही घालून घेतलेलं आहे. आता आपण तयार केलेली आंबट चिंबट चिंच गुळाची चटणी घालून घेऊया. हे चटणी पण तुम्हाला जशी आवडते तशी घालून घ्या. एकदा ही चटणी तयार केली ना तर एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये 2 महिने टिकते. आणि ही आपण तयार केलेली चटपटीत पुदिन्याची हिरवीगार चटणी देखील तुम्ही अशाच पद्धतीने फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आपण तयार केलेली ही हिरवीगार पुदिन्याची चटणी रंग बघा किती छान आलेला आहे. त्याचसोबत चिंचगुळाची चटणीला देखील खूप छान रंग आलेला आहे. एकदा तुम्ही ह्या दोन्ही चटण्या घरी माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आणि त्याच्यानंतर आपण वरतून गार्निशिंगसाठी थोडेसे डाळिंबाचे दाणे घालून घेतलेले आहे आणि शेव देखील मी घालून घेणार आहे. गार्निशिंगसाठी तुम्हाला शेव आवडत नसेल तुम्ही हे स्किप केलं तरी चालेल. तुम्हाला जर हा वडा चटपटीत आवडत असेल तर तुम्ही याच्यावरती भाजलेल्या जिऱ्याची पूड, चाट मसाला आवडत असल्यास लाल तिखट घालून देखील तुम्ही हे सर्व करू शकता. म्हणजे मस्त छान चटपटीत आपला दहीवडा तयार झालेला आहे. हे दहीवडे पहिल्याच प्रयत्नात एकदम परफेक्ट तयार होतील. आणि बघा, नुसता चमचा लावला आणि आपला दहीवडा कट झालेला आहे. म्हणजे यावरून तुमच्या लक्षात येत असेल की किती मऊसूत आपले मऊ लुसलुशीत जाळीदार दहीवडे तयार झालेले आहे. तर माझ्या या पद्धतीने या उन्हाळ्यात ही दहीवड्याची रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. त्याचसोबत दोन्ही चटणी देखील करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.